विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
आज प्रचाराचा शेवटचा टप्पा आहे आणि असे असताना आज जी आपली सभा झाली, अफाट जनसमुदाय पाहिल्यानंतर आपल्याला काय वाटतं नेमकं?
अफाट जनसमुदाय पाहिल्यानंतर अर्थातच आनंद हा होणारच आणि एवढ्या जनसमुदायाच्याकडून एवढ्या अपेक्षा आहेत ज्या कुठल्याही अपेक्षा पूर्वी पूर्ण झालेल्या नाहीत आणि त्या अनुषंगानंच हा जनसमुदाय जमलेला आहे. अर्थातच त्यांच्या माझ्याकडून बऱ्याचशा अपेक्षा असणार आहेत, काही वाद नाही, पण त्या पूर्ण न झालेल्या अपेक्षासाठी ते इथं आलेले आहेत आणि ते माझा विषय त्यांनी अगदी सुकर करून टाकलेला आहे.
साहेब, आणि एक गोष्ट महत्त्वाचा प्रश्न, तुम्ही प्रत्येक मेळाव्यामध्ये असू द्या या तुमच्या संवाद यात्रेमध्ये असू द्या, तुम्ही एक गोष्ट आवर्जून सांगता की प्रत्येक कुटुंबाला नोकरी किंवा प्रत्येक कुटुंबाला उद्योग. मगाशी आपण मनोगत व्यक्त करताना तुमच्या डोळ्यामध्ये अश्रू आले. नेमकं तुम्हाला या शेतकऱ्यांच्या आणि या चंदगडमधील लोकांच्या वेदना कुठेतरी सतावत आहेत काय?
अर्थातच, कारण अश्रू येणं म्हणा किंवा भरून येणं हे कधी होतं, ज्यावेळी काहीतरी आठवतं आणि मला माझा पूर्व इतिहास आठवतो. मी लहानपणी आईवडिलांच्यावर केलेले कष्ट हे आठवतात आणि मग त्यांना समोर जे मला दिसतात ते त्यांच्यात मला माझे आई वडील दिसतात आणि ते एवढे कष्ट करून जर का त्यांना त्यांचं उत्पन्न मुळातच तटपुंज उत्पन्न असतं शेतीमध्ये, ते पण त्यांना जर का वेळेवर मिळत नसेल किंवा बुडत असेल तर अर्थातच मन तर भरून येणारच.
साहेब, आणि एक शेवटचा प्रश्न, आज प्रचाराचा हा शेवटचा टप्पा आहे, एकंदरीत तुम्ही chandgad तालुका पाहिल्यानंतर काय लोकांच्या वेदना तुमच्या समोर येत आहेत?
chandgadच्या लोकांच्या पुष्कळशा वेदना आहेत. आता सावकर साहेबांनी बोलल्याप्रमाणे आपल्या एवढा सहनशील व्यक्ती chandgad Ajara Gadhinglaj तालुक्यामध्ये जेवढे सहनशील जे प्रत्येक माणूस आहे तेवढा कुठेही सहनशील नसेल. म्हणजे सहनशीलता ही कुठं वेदना सहन करणं यालाच सहनशील म्हणतात. एवढ्या अफाट वेदना आहेत, काहीही झालेलं नाही या भागामध्ये. निसर्गानं सगळं काही देऊन काही झालेलं नाही आणि अर्थातच त्या वेदना कुठंतरी मला शमवायच्या आहेत, विझवायच्या आहेत आणि त्या अनुषंगानं मला काम करायचं आहे. त्याच्यासाठी त्यांचं मला पाठबळ मिळावं आणि 100% ह्या वेदना मी मिटवेन याची मी त्यांना ग्वाही देतो.